गावरान आंबा कमी बाई भोळी, अडणी सको हाय जरा कळी, तुम्हाला चालेल का? हा बया, सकाळपासून मरणाचा टायमिंग झालाय तर चहाचा पत्त्या नाही. कुठे गेली काय माहिती आमची सुनबाई, खपली जाऊन. दिलंय माझ्याकडे हे काम लावून, सकाळ संध्याकाळ हे निवडत करा, ही निवडत बसा आणि ती निवडत बसा. आणि स्वतः कुठं असते काय माहिती गायब. लेक तर जातो पाटच कामाला निघून, आणि हिला काय ठेवली काय माहिती, हिला काय काम आहे घरी. चार धुणं भांडे करते, त्याला ते वे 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 करत बसते. पण ही करत काय असेल आतमध्ये? इतक्या वेळच झालं मी तर काम करत बसले बाहेर. आवाज देते तिला. ए अंजू, इकडे ये बाहेर. आली का?
काय हो?
इकडे ये, इकडे ये.
बोला, काय काम आहे?
एवढी आवरून सोडून कुठे चालली तू?
ते बाहेर चाललं.
बाहेर चालली? कशाला चालली बाहेर?
जेवायला.
जेवायला घरात काय जेवायचं सगळं संपलं का काय? हा, तुला म्हटलं होतं ना मटण बनवून ठेव म्हणून.
तुम्हाला आणतो की बाहेरून.
ती काय नाही, घरात जेवण कर. घालून का माझ्या लेकाचे पैसे सगळं बाहेर उधळते का?
अहो, तुमच्याच पोरांनी सांगितलंय.
हा, तो सांगतोय होय, तू गुलू गुलू करत असेल त्याच्यापाशी सांगतोय म्हणे.
काय होतं एक दिवस बाहेर जेवलं तर?
ती काय नाही, घरात बनव स्वयंपाक.
मला कंटाळा आलाय, मी नाही बनवणार.
तुझ्या काय हाताचं तुकडं पडायला लागलं बाई, घरात बनवून खायला निघाले तोंड घेऊन बाहेर.
का काम करत नाही मी घरातलं कुठलंच?
काय काम करतेस ग?
तुम्ही काय करता ते सांगा मला.
तोंड घेऊन मला विचारते तुम्ही काय करताय? सकाळपासून सकाळ संध्याकाळ देते मला निवडायला बसवायला इथं. हा, मला कुठं घराच्या बाहेर जाऊन देत नाही. तुझा जात चालू झालाय मला.
तुम्हाला कुठे जायचं असते?
कुठं जायचंय म्हणजे काय? माझ्या काय मैत्रिणी मैत्रिणी आहेत का नाही?
मग जा, तुम्हाला कुठे थांबवलंय?
थांबवले का म्हणजे तोंड घेऊन लगेच म्हणते ही नीट करा सासूबाई, ती नीट करा सासूबाई, वरची कपडे वाळायला का ती घेऊन या. तू काय कामाची आहेस ग?
सगळंच करते मी.
काय
एवढं सगळं काम काय होतंय? तुम्ही बनवा ना मग मटण तुम्हाला खायचं तर. नाही ना तुमच्यासाठी आम्ही जातो जेवायला बाहेर.
हा, मी बनवायला तुला कशाला करून आणली? हा, मी बनवायला आहेस ना, मग तुला काम करता येत नाही का घरातलं? म्हणतीस.
जाऊ दे, मला वाद घालायचं नाहीये. माझा मूड खूप चांगला आहे, मला जाऊ दे बाहेर.
जा झाला घ्यायचा मुडदा कशाला कुठेतरी नेऊन कसली सून केली मी काय माहिती. एक धड काम करत नाही आणि हिला जायचंय व्हय बाहेर जेवायला. हम्म, मी बी बरी जाऊन देईन तुला, नाही तुला घरात चटणी आणि भाकर खायला लावलं ना तर नावाची मी सुंदरी नाही. हा, पण करू काय? हा, हॅलो, अरे दाद्या, हा मला ना लय त्रास व्हायला लागलाय, तू लवकर घरी निघून ये, माझी किडनी फडफड करायला लागली, मला लय कसतर व्हायला लागले, तू लवकर ये ऑफिसात घरी, लवकर ये लवकर. हा ठेव, हा हा लवकर ये. जा आता किती जायचंय फिरायला आणि जेवायला, नाही तुला घरातच बसवली ना तर नावाची सुंदरी नाही बघ मी. पण येईल ना येऊ घरी लवकर, येईल की माझं लिव की.
सासूबाई चालले मी, आणते तुमच्यासाठी खायला, त्यामुळे चिडचिड नका करू, ठीक आहे? नका करू. नाही. सासूबाई काय झालं तुम्हाला? काय होतं सासूबाई तुम्हाला?
माझ्या किडनीत फडफड करायला लागलंय,
किडनी? तिथं कुठे किडनी असते हो?
हार्ट अटॅक यायला लागलाय, हार्ट अटॅक.
अगं बाई, थांबा थांबा, मी पाणी आणतो मग. हे घ्या सासूबाई, हे घ्या. वाटते का बरं?
बरं वाट नाही ग मला. तू जाऊ दे, जा, तुला जायचं होतं ना जेवायला बाहेर, जा मग तू.
अहो सासूबाई एवढी पण वाईट नाही मी, नाही जात, राहू दे तुम्ही.
नाही बाय, अगं काय आहे माझं, काय आहे बाय, म्हातारीचं झालं गेलं संपलं सगळं, आता काय, आता डायरेक्ट मसनातच जायचं. राहू दे आपलं.
असं कसं काय बोलताय सासूबाई? शांत व्हा तुम्ही, शांत व्हा, मी स्वयंपाक करते तुमच्यासाठी. काय खाणार? शांत व्हा तुम्ही, सांगा काय खाणार तुम्ही?
किडनीत फडफड होत नाही, तेवढंच मटण खाल्लं तर चार दोन घास बाया पोटात जाते आणि मरायच्या आधी मी समाधानी होऊन जाईल.
बरं बरं मी बनवते, तुम्ही शांत व्हा बरं, शांत व्हा तुम्ही, आराम करा, काहीच नका करू तुम्ही काम, आराम करा तुम्ही.
भैया काय भारी आहे मी, ऍक्टिंग मध्ये गेले असते तर मला तर कुठला तरी पुरस्कार जाहीर झाला असता. भैया ह्यांचा फोन इतक्या दिवसात मला फोन केलाय, बघते काय म्हणतात. हा हॅलो, हा बरी आहे की, तुम्ही कसं आहे? हा मला काय धाड भरली तेव्हा आम्ही मस्त ठणठणीत आहे. हा अहो येते की, काय दम आहे का नाही, उठून सुटून ये घरी ये घरीच करता तुम्ही तर. आता लेकाकडे आले मग चार दिवस राहिले नको का मला? भैया तुमचं तर काय तरी.
तुमचं तर काहीतरीच आहे. माझं दुखायला लागलंय, दुखत आहे ना माझं.
ते अहो किती नाटकी करता हो तुम्ही?
अगं नाही ग, खरंच दुखत आहे ग माझं.
ह्या वयात एवढी नाटकी तर तरुणपणी काय काय केलं असेल तुम्ही? आणि मी बिचारी चालली होती तुमच्यासाठी स्वयंपाक बनवायला.
हम्म, लय बिचारी आहे, मला माहितीये माझ्या लेकाचं कसं कान भरतीस आणि सांगतीस.
काय कान भरलंय हो तुम्ही? आता ते खोटं बोलू बोलू मला पोटात दुखतंय, मला हे होतंय ते होतंय, एवढं तुम्ही बोलवलंय.
काय कान भर.
त्यांना जेव्हा कळलं तुम्ही खोटं बोलत होता तेव्हा त्यांना कसं वाटेल? आले मोठे खायचे मटण ह्यांना. तुम्हीच बनवा आणि तुम्हीच खा.